नमस्कार. दोन बायका आणि फजिती ऐका हा चित्रपट आपण पाहिला असेल आणि याचं उदाहरण आपण अनेक ठिकाणी देतो की दोन बायका असल्या की कशी फजिती उडते. नुसत्या दोन बायका काय, दोन मैत्रिणी असतील तरी फजिती उडत असते. म्हणजे दोन गर्लफ्रेंड एकाच वेळी एकाच हॉटेलात सापडल्या तर काय अवस्था होईल बघा. तशी अवस्था आपण अनेक वेळेला रंजक पद्धतीने ऐकली आहे. मी आजची कहाणी तुम्हाला दोन बायका आणि फजिती ऐका ह्या पद्धतीची सांगणार नाही. हा, म्हणजे मला दोन बायका असतात आणि काय होते गडबड हे सांगायचं नाही. म्हणजे तुम्हाला कसं दोन बायकांचा विषय काढला की तुम्ही लगे कुठे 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 फिरून येता, कोणाकोणाचे चेहरे तुमच्या डोळ्यासमोर येतात, तसलं काय सांगायचं नाही. मला तुम्हाला आज उलटी कहाणी सांगायची आहे. म्हणजे दोन दादल्यांच्या बायकांची कहाणी सांगायची आहे. काय अवस्था असेल हो दोन दादल्याची बायको, म्हणजे किती अवघड अवस्था असेल हे तुम्हाला मला आता सांगायचं आहे. आणि ही अवस्था मित्र हो मराठी वृत्तपत्र सृष्टीत काम करणाऱ्या माध्यम कर्मचाऱ्यांची झालेली आहे. दुर्दैवानं ही अशीच अवस्था आहे. चला, काय काय घडतंय आणि काय काय होतंय ते जरा नीट समजून घेऊया. मुळात ज्याला मराठी माध्यम म्हटलं जातं, पहिला प्रश्न आहे माझा, मुळात ज्याला मराठी माध्यम म्हटलं जातं ते माध्यम मराठी माणसांचं आहे का? माझा हा प्रश्न यासाठी आहे की या माध्यमांच्या मध्ये मराठी माणसं काम करत असली तरी ते मालकीचं मराठी माणसांच्या नाही आहे. कितीतरी ब्रँडची नावं सांगता येतील. टाइम्स ऑफ इंडियाचं मराठी संस्करण आहे, इंडियन एक्सप्रेसचं मराठी संस्करण आहे. बघा, म्हणजे मी तुम्हाला त्या ब्रँडची नावं तुमच्या लगेच लक्षात येतील. म्हणजे टाइम्स ऑफ इंडियाचं कोणतं वर्तमानपत्र आहे, इंडियन एक्सप्रेसचं कोणतं वर्तमानपत्र आहे, भास्कर समूहाचं कोणतं वर्तमानपत्र आहे, नवराष्ट्र समूहाचं कोणतं वर्तमानपत्र आहे, याची मालक कोण आहेत? नॉन मराठी. म्हणजे अगदी चॅनल्सचा जरी विचार केला तरी news eighteen Lokmat, N D T V, Zee यांची जी मराठी चॅनल्स आहेत ती कोणाची आहेत, कोणत्या माणसांची आहेत? नॉन मराठीची. चॅनल असो की पेपर, मॅक्झिमम मॅक्झिमम जास्तीत जास्त नाही, मॅक्झिमम माध्यम ही नॉन मराठी माणसांच्या हातात आहेत. अपवादाने मराठी माणसांचे काही वर्तमानपत्र निघतात, चॅनल निघतात, पण त्यांची अवस्था काय असते आपण बघतो. म्हणजे काही तर बंदच पडली, गावकरी बंद पडलं. आता एक सकाळ, एक पुढारी आणि एक पुण्यनगरी अशी तीन वर्तमानपत्र आहेत, पण तीही आपापल्या क्षेत्रापुरता प्रभाव ठेवून आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रभर प्रभाव फार कमी वर्तमानपत्रांचा दिसतो, सकाळसारखं एखादच अपवादाने. विदर्भात तर पुढारीचं काही स्थानच नाही आहे. अशा वेगवेगळ्या मराठी आणि बंद पडलेली वेगळी, म्हणजे देशोन्नतीची अवस्था वाईट आहे, गावकरीसारखं वर्तमानपत्र समूह तर बंदच पडलं, ही वेगळी. म्हणजे मराठी माणसांचा टक्का हा अत्यंत कमी आहे. बरं, मराठी माणसांच्या चॅनलची संख्या काय पुढारीने काढलं, अजून याच्यात यायचं अवघड आहे. जय महाराष्ट्र फार वाईट स्थितीमध्ये आहे, त्याचेही मालक मराठी आहेत की नाही शंका आहे, पण जय महाराष्ट्र मराठी माणसांचा आहे असं मरा महाराष्ट्रातल्या माणसाचा आहे असं गृहीत धरू. जसं लोकमतला आपण महाराष्ट्रातल्या माणसाचं म्हणतो, दरडांचं असूनही तसं. मराठी वृत्तपत्रसृष्टी ही मराठी माणसांची उरलेली नाही आहे. महाराष्ट्रात कमाई करण्याकरता मराठी भाषेचा वापर करून ती वर्तमानपत्र चालवून त्या वर्तमानपत्रात माणसं कामाला ठेवून त्यांच्याकडून कमाई करून घेणारे पहिले दादला होणार ना मी, ते पहिले. आणि योग्य तो मोबदला मिळत नाही, अधिकाधिक मिळाला पाहिजे म्हणून काही राजकारण्यांचे बटीक होणारे पत्रकार, राजकारणी यांचा दुसरा, या दोन दादल्याच्या मध्ये भरडलं जात आहे. दादला, मालक, धनी, हे जे ना मालक धनी, दादला थेट नवरा अशा अर्थानेच घेऊ नका, धनी मालक असे वेगवेगळे शब्द आपण वापरतो ना, तसं आहे हे. यांचे धनी वेगळे, यांचे मालक दोन दोन, एक पोसणारा राजकारणी आणि दुसरा नोकरीवर ठेवलेला मालक. या दोघांच्या मध्ये मराठी पत्रकारितेचा झेंडा हातात घेऊन आम्ही फार चांगले पत्रकार असं हे माणसं म्हणत असतात. मग अशा वेळी जी काही छळवणूक होते, ज्या काही मागण्या होतात त्या इंटरेस्टिंग असतात. मी तुम्हाला काही गमती सांगतो. आजकाल प्रिंट मीडियाची फार वाईट अवस्था आली आहे, त्याच्या इतकं दुर्दशा कोणाची नाही आहे. थोडंफार बरी स्थिती टी व्ही मीडियाची आहे, कारण तिथे अजूनही लोक बघतात, चांगला उत्पन्न मिळतं म्हणून बरी स्थिती आहे. पण प्रिंट मीडियाच्या लोकांच्याकडून संघटना करून त्यातही किती झाल्यात, म्हणजे पायलीच्या पन्नास, म्हणजे हे प्रिंट मीडियाच्या पत्रकारांच्या संघटना आणि ब्राह्मणांच्या संघटना मला सारख्याच वाटतात. म्हणजे हे आहेत अडीच टक्के ब्राह्मण, तीन टक्के, साडेतीन टक्के, डोक्यावरून पाणी चार टक्के, त्यात चारशे संघटना, म्हणजे कोणत्या संघटनेत किती हा मोठा प्रश्न पडावा इतक्या. यांचा भरभरून कार्यक्रम म्हणजे शंभर दोनशे लोकांचा.
तसं पत्रकारांचं आहे. पत्रकारांची संख्या आहे किती? त्यातही चारशे संघटना. मग साप्ताहिक संघटना वेगळी, मासिक संघटना वेगळी, दैनिकांची संघटना वेगळी, विभागीय वेगळी, मालक मुद्रक प्रकाशक संपादकांची संघटना वेगळी, ह्या अशा वेगवेगळ्या संघटना निघत राहतात. एडिटर्स गिल्ड वेगळं. आता या संघटनांच्याकडून वेगवेगळ्या स्वरूपाच्या मागण्या सरकारकडे केल्या जातात. अगदी वेळेवर केल्या जातात. एकाने तर काय मागणी केली, ते म्हणाले की वर्तमानपत्र खरेदी करण्यासाठी सामान्य माणसाला वर्तमानपत्राच्या किमती इतके आयकरात सवलत देण्यात यावी. मी विचार केला, आपण भारतामधल्या वर्तमानपत्राच्या एकूण प्रिंट होण्याची क्षमता एक कोटी धरूया, कमीत कमी, हा फार नाही, एक कोटी महाराष्ट्रातली, भारत नको, महाराष्ट्रातली एक कोटी गृहीत धरू. आणि याचं एकशे वीस रुपये बिल होतं. एकशे वीस गुणिले एक म्हणजे एकशे वीस कोटी रुपये एकट्या महाराष्ट्रात आयकरात सवलत द्यावी लागेल. कमाल आहे का नाही? म्हणजे देशाच्या व्यवस्थेचं कंबरडं मोडणारी बातमी करायची का, तर लोकांनी पेपर विकत घेतला पाहिजे, लोक पेपर विकत घेतील तर अनेकांचा रोजगार चालेल आणि म्हणून सरकारने आयकरात सवलत दिली पाहिजे. अहो, देशातल्या आयकरदात्यांची संख्या पकडली, म्हणजे जे कर भरतात त्यांची जरी संख्या पकडली तरी सुद्धा साधारणतः चार पाचशे कोटी रुपयांचा फटका सरकारला बसेल, जे आयकर मिळणार नाही. अशा स्वरूपाच्या विचित्र मागण्या. नशीब आयकर विवरण भरणाऱ्यांना एकशे वीस रुपये सानुग्रह अनुदान वर्तमानपत्र विकत घेण्यासाठी देण्यात यावं अशी मागणी केली नाही. हसू येतं मला कधी कधी अशी मागणी करणाऱ्यांचं, आणि यांच्या बुद्धीची कीव सुद्धा करावी वाटते. एकाने मागणी केली पत्रकारांसाठी स्वतंत्र महामंडळ करा म्हणते, कल्याणकारी मंडळ करा म्हणते. किती संख्या, किती बजेट? अहो, या मागण्या करण्यापेक्षा एक साधी मागणी करा, ज्या आस्थापनेने त्या पत्रकारांना नोकरीवर ठेवलं आहे त्यांनी योग्य पगार द्यावा, त्यांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, त्यांनी त्यांना वे वित्तपुरवठा करण्यात मदत करावी. या मागण्या करायच्या नाहीत, कारण या मागण्या केल्या तर नोकरी मिळणार नाही. ज्यांच्याकडे नोकरी करतोय त्यांच्यावरती काहीच जबाबदारी नाही आणि नोकरी करून त्यांची रोज ठोकतोय त्यांच्यावर मात्र जबाबदारी द्यायची.
मला आश्चर्य वाटतं या सगळ्या मागण्यांचं आणि हे सगळं बोलणाऱ्यांचं. मंडळी, पत्रकार नावाचा प्रकार दोन दादल्याच्या मध्ये इतका भरडला जातो, इतका भरडला जातो. एका दुसरा व्हिडिओ येतो, कुठल्या आमदाराने कुठल्या नर्तकीसोबत नृत्य केलं आणि मग चालवलं जातं. एका आमदाराचं नृत्य नुकताच चालवलं गेलेलं आहे, जरा बघायचं असेल तर घ्या बघून. हे हे सगळे हे टीव्ही वाल्यांनी चालवलंय. बातम्या आल्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये की नाचले आमदार, नाचले आमदार, नर्तकीच्या सोबत नाचले आमदार. आता मी तुम्हाला नर्तकी नाचवणाऱ्या पत्रकारांचा व्हिडिओ आधी दाखवतो. बघा, त्यांच्या व्यासपीठावर नर्तकी नाचली आहे, दिसली. आता या नर्तकीच्या नृत्यासोबत तिला कलाविष्कार जमला नाही म्हणून स्वतःच अप्रतिम कलाविष्कार करणारे पत्रकार सुद्धा दाखवतो, घ्या बघून. कळलं? मग जी गोष्ट आपण करतोय ती गोष्ट इतरांनी केल्याचा नाव ठेवण्याचा अधिकार पत्रकारांना आहे का? दोन दादल्याच्या मध्ये अडकलं की असं होतं बघा. म्हणजे राजकारण्यांचं ऐकून कोणाला तरी बदनाम करण्याची बातमी करताना आपणच ते कृत्य करतो आहोत याची जाणीव जरा सुद्धा राहत नाही. म्हणून दोन दादल्यांच्या बायका आणि त्यांची फजिती ऐका अशीच ही सगळी कहाणी वाटते. तुम्हाला काय वाटलंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.